नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रांत. किंक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण आवर्जून केल्या पाहिजेत, ज्या आपण आवर्जून केल्या पाहिजेत. बघा, कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करायला नको आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबरोबरच आपण असा एक उपाय पाहणार आहोत, तो कापराचा, तो मी शेवटी सांगणार आहे. या उपायांनी तुमच्या घरातील बरेचसे जे निगेटिव्ह एनर्जी ऊर्जा आहे ती नक्कीच निघून जाईल. बघूया किंक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी आवर्जून करायला पाहिजेत, यातील कोणत्या गोष्टी करायला पाहिजे. यातली पहिली गोष्ट आहे, आपण घर पुसताना पाण्याच्या जी बादली आहे त्या बादलीमध्ये हळद, गोमूत्र आणि मीठ टाकून आपल्याला घर पुसायचं आहे. बघा, या गोष्टी पाण्यामध्ये टाकून घर पुसल्यामुळे घरातील बरीचशी अशी निगेटिव्ह एनर्जी निघून जाण्यास मदत होते. आणि हळदीमध्ये पवित्र असते आणि हळदीमध्ये निगेटिव्ह एनर्जी खेचून घेण्याची शक्ती जास्त प्रमाणात असते. तुम्ही निदान किंक्रांतीच्या दिवशी तरी या गोष्टी टाकून घर पुसायला पाहिजे. किंक्रांतीच्या दिवशी या दिवसाला काही ठिकाणी कर देखील म्हणतात. आपल्याला या करीच्या दिवशी कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाशीही अपशब्द बोलायचं नाही, कोणालाही भ भांडण करायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला कोणाशी भांडण तंटा करायचाच नाही आहे. असं म्हणतात, या दिवशी जर आपण भांडण केलं तर वर्षभर भांडणे पाठीमागे लागतात. ही भांडणे जी गोष्ट असते त्यासाठी या दिवशी आपल्याला जेवढी चांगलं बोलता येईल तेवढं चांगलं बोलायचा प्रयत्न करा. कोणालाही आपल्याबद्दल आपल्याला वाईट अपशब्द बोलायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या ज्या घराचा उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा, आपण आज पाण्या गोमूत्र टाकून हा उंबरठा पुसून घ्यायचा आहे. बघा, किंवा तो स्वच्छ धुवून देखील तुम्ही घेऊ शकता. आज आपल्याला या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे देखील आहे. पण असं करायचं कसं, तर एका वाटीमध्ये दोन तीन चमचे हळद घ्यायला हवी आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं. जर गोमूत्र नसेल तर गंगाजल किंवा गुलाबजल टाकू शकता. नंतर अष्टगंध टाकायचा आहे. याची सर्वांची पेस्ट करायची आहे. एक चांगली पेस्ट बनवायची आहे आणि ती आपल्याला लावायची आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही करायचं आहे. तुमच्याकडे जर का तुम्ही रोज करू शकत नसला नसला तरी या दिवशी अवश्य करा, नाहीतर ही गोष्ट रोज करायला हवी. आपल्या घरातील बरीचशी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि बरीचशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येण्यास मदत होते.
यामुळे घरातील वातावरण आनंदमय राहते, वातावरण आपलं चांगलं राहतं. तुम्हाला या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपनसुद्धा करायचं आहे. त्यावर तुम्हाला थोडी रांगोळी काढायची आहे. रांगोळीत तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कुंकवाचा तुमच्या दरवाजावर काढायचा आहे, ते म्हणजे स्वस्तिक. यानंतर तुम्हाला तुमच्या दिव्याने आणि अगरबत्ती लावून पो ओवाळून पूजा देखील करायची आहे. याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आजच्या दिवशी पूजाही तुम्ही देवाची करायला पाहिजे. देवाची पूजा तुम्ही करताना आज देवाला स्वच्छ करायला हवं. स्वच्छ करताना तुम्ही हळद आणि दही यांचं मिश्रण करून पंचोपचारे या पंचामृताने तुम्ही नक्कीच देवांना स्वच्छ पुसून काढा. आज देवांची पूजा करायची आहे. बघा, बरेच जण देव घासण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी पितांबरीचा वापर करतात, तर पितांबरीचा वापर न करता तुम्ही पंचामृताने देव साफ करू शकता. पंचामृत म्हणजे काय, थोडंसं दही घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता, त्यामध्ये हळद घालायची किंवा नुसतं लिंबू हळदीने सुद्धा पुसू शक स्वच्छ करू शकता देव. आणि या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आज किंक्रांत, किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता, स्वामींचं पठण करू शकता, मंत्रांचं, स्वामी मंत्रा म समर्थांच्या मंत्रमाळेचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर कालभैरव अष्टक तुम्ही या दिवशी वाचू शकता. जर का तुम्ही इतर सेवा करायची असेल तर तीसुद्धा करू शकतात. आता या दिवशी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि कापूर तुम्ही एका पंतीमध्ये घेऊ शकता. त्या त्याकडे कापूर जाळण्यासाठी काही प्लेट असेल तुमच्याकडे तर ती प्लेट घ्या, तुम्ही घेऊ शकता. तुम्ही कापराच्या वड्या तुमच्या इच्छेनुसार दोन चार किती घेऊ शकता आणि कापरावर तुम्हाला हवं तसं थोडं थोडं तूप टाका. हे तूप कापूर प्रचलित करायचं आहे, प्रज्वलित सॉरी. आणि हे प्रोजेक्ट जे कापूर धूर आहे तो सर्व आपल्या तुमच्या सर्व घरात फिरवायचा आहे. जेवढ्या रूम असतील तेवढ्या रूमांमध्ये हा कापूर फिरवायचा आहे. धूर द्या सर्व घरामध्ये थोडा थोडा जमा करायचा आहे. या धुरामुळे निगेटिव्ह एनर्जी घराच्या बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरात येते. त्याचबरोबर तुम्हाला आज धूप सुद्धा लावायचा आहे. जर बघा तुम्ही धूप नाही रोज लावलं तरी चालेल, पण या दिवशी अवश्य लावा. धूप जाळल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी येते. काही जण धूप जाळत नाहीत, तर या दिवशी तुम्ही हे धूप जाळायचं आहे. कापराचा उपयोग तुम्ही कोणत्याही कापराचा उपयोग करू शकता. भीमसेनी कापूर घेतला तरी चालणार आहे. कोणत्याही दिवशी हा उपाय करायचा तरी उत्तम. बघा, जमेल तेवढं अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.